रूप जानो, शिव का स्वरूप मानो.
गुरु ब्रह्म रूप जानो, शिव का स्वरूप मानो.
गुरु के समान नाही दूसरा जहान में.
गुरु के समान नाही दूसरा जहान में.
यह श्रुति वेद कहता, गुरु बिना ज्ञान कैसा.
श्रुति वेद कहता, गुरु बिना ज्ञान कैसा.
ज्ञान बिना मुक्ति कैसे आवे तेरे ज्ञान में.
ज्ञान बिना मुक्ति कैसे आवे तेरे ज्ञान में.
गुरु ब्रह्म रूप जानो, शिव का स्वरूप मानो.
गुरु ब्रह्म रूप जानो, शिव का स्वरूप मानो.
गुरु के समान नाही दूसरा जहान में.
गुरु के समान नाही दूसरा जहान में.
छल कपट त्याग दीजे, गुरु जी की सेवा कीजे.
छल कपट त्याग दीजे, गुरु जी की सेवा कीजे.
सद्गुरु की शरण लीजे, खेलिए मैदान में.
सद्गुरु की शरण लीजे, खेलिए मैदान में.
गुरु ब्रह्म रूप जानो, शिव का स्वरूप मानो.
गुरु ब्रह्म रूप जानो, शिव का स्वरूप मानो.
गुरु के समान नाही दूसरा जहान में.
गुरु के समान नाही दूसरा जहान में.
दूसरा जहान में.
दूसरा जहान में.
दूसरा जहान में. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज
की जय.
ओम सच्चिदानंद
रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय
श्री कृष्णाय
वयं नुमः.
बोलिए गोपाल कृष्ण भगवान की
जय.
वसुदेव गृहे साक्षात भगवान पुरुष परः. भगवंत वसुदेवाच्या घरी प्रकट झाले. वसुदेवाच्या कारागृहामध्ये. कारागृह म्हणजे काय? घर कसले हे तर कारा, कारा म्हणजे कारागृह. हा जीव याच्यात अडकलाय. काय म्हणते आमचे स्वामीजी म्हणायचे, काड्या कोड्याचा पिंजरा केला आणि त्यात राघू बैसविला. हा पिंजरा आहे, कारागृह. इथं जीव येऊन अडकला. मग जीव अडकला येऊन, मग त्याला काढायसाठी भगवंताला पण त्या कारागृहात येऊन अडकावं लागतं. मग त्याला ते घेऊन जावं लागतं. भवसागरामध्ये जर बुडत असेल भक्त, तर भगवंताला पण त्या भवसागरामध्ये उडी घ्यावी लागते. आणि म्हणून भगवंत प्रकट झाले. शुद्ध रूप म्हणजे निर्गुण निराकार रूप, आणि सगुण म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये विकार आला, मायेचा थोडंसं त्याला विकार लागला, आणि म्हणून त्याला म्हणतात अवतार. अवतार म्हणजे खाली आले, त्यांच्या मूळ स्वरूपापासून ते खाली आले. तसं ते कधी खाली येत नाही. त्यांनी जरी शरीर धारण केलं असेल तर मनाने ते आपल्या स्वरूपात स्थित असतात. जसं एखादा कलाकार नाटक करत असताना तो रोल कोणता जरी करत असला तरी त्याला माहीत असतं की मी शिवाजी नाही, मी अमुक नाही, मी कोण आहे त्याला माहिती असतं. तसं भगवंत जेव्हा हे नाटक करतात ते आपल्या स्वरूपात स्थित असतात. एवढ्या त्या भयंकर युद्धामध्ये पण भगवंत अर्जुनाला म्हणतात, कालोस्मी, मी कोण आहे? काल. रथ हाकलताय अर्जुनाचा, चित्त कुठे आहे? आपण एक मराठीत म्हणतो, तुम्ही स्वतःला काय समजता हो? काय समजता तुम्ही स्वतःला? तर तुम्ही म्हणायला पाहिजे तुम्ही स्वतःला ब्रह्म समजतो. काय समजतो? आधी समजा तर खरे, नंतर हळूहळू पुढे. मग खरं समजायचं याच्यासाठी की समजा यक्स असं म्हणतो की गणित सोडवायचं असलं तर समजा यक्स, आणि मग पूर्ण गणित सोडवल्यावर एक्स is equal to Brahma.
सुरुवातीला समजा मी ब्रह्म आहे. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचव्या दिवशी जेव्हा कृष्णाचा जन्म होतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कृष्ण कुठे बाहेर नाही आहे, कुठे आहे? तुमच्या हृदयात तो आहे. जसं बकेट आहे आणि बकेटमध्ये गढूळ पाणी आहे आणि वर सूर्य आहे, पण बकेटीत सूर्य दिसत नाही. का दिसत नाही? कारण ते अस्थिर आहे पाणी आणि गढूळ आहे. मग काय करायचं? काशीमध्ये आपण 9 दिवस 7 दिवस कशासाठी आलो? या हलणारी जी बकेट आहे ना आपली, तिला धरून ठेवायचं, तिथे यायचं आणि स्थिर बसायचं. पण काशीत आल्यावर मी पाहिलं की स्थिर बसायच्या ऐवजी अस्थिरच. म्हणून गुरुचं ऐकलं पाहिजे बरं. माझे गुरु म्हणायचे की तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी साधना घेऊ नये. तीर्थक्षेत्र हे साधनेचं ठिकाण नाही. पूर्वी होतं, आता राहिलं नाही. म्हणून साधना करायची असेल तर हिमालयात, उत्तर काशीला या, तुम्ही आमच्या आश्रमात या. दूर दूरपर्यंत माणसं भेटणार नाही तुम्हाला. ती साधना होते, कारण स्थिर करायचं असतं मनाला. आधी बकेट स्थिर झाली, पाणी स्थिर झालं, आता त्याच्यात तुरटी फिरवा, काय होईल? सगळं गाळ खाली बसेल. आता बघा, तुरटी फिरवा म्हणजे फिरवतच बसू नका, आता दिसतो का, आता दिसतो का. तुम्हाला काय करावं लागेल? दोनदा तीनदा फिरवा, ठेवून द्या आणि पहा. तुम्ही फिरवली आणि झोपले तर दिसेल का? इथं पहा, स्थिर पाणी, स्वच्छ पाणी दिसला. कोण दिसला? सूर्याचं प्रतिबिंब दिसलं आणि तो झाला जन्म. कुणाचा? सूर्याचा. सूर्याचा जन्म होत नाही, मृत्यू होत नाही, पण ते प्रतिबिंबाचा जन्म झाला आणि त्याला मृत्यू आहे. म्हणून जे व्यक्त झालं ते प्रतिबिंब, भगवंत अव्यक्त आहे. पण हे व्यक्त होऊन मग त्यांनी सगळ्या भक्तांना त्या जाचातून मुक्त केलं. म्हणून तर काल आपण 9 स्कंदापर्यंत सगळ्या कथा ऐकल्या, दररोज 4-4 5-5 तास कथा ऐकली. त्याचा उद्देशच हा होता की शुद्ध व्हावं मन आणि स्थिर व्हावं.
मग स्थिर मनामध्ये दर्शन. आता जो कृष्ण दिसला तुम्हाला, काल जन्म झाला ना त्याचा, आता कृष्ण दिसला, आता काय करा, लक्ष ठेवा, तो हरवला नाही पाहिजे. 5 दिवस कष्ट केले तेव्हा संध्याकाळी तो कृष्ण दिसला. विमूढानानुपश्यंती पश्यंती ज्ञान चक्षुषा. आता विसरू नका, त्याच्याकडे लक्ष ठेवा सतत. एक नावाडी होता, नाव घेऊन समुद्रावर गेला मासे पकडण्यासाठी. तर मासे पकडता पकडता तो इतका मध्ये चालला गेला की त्याला परत येताच येईना. आणि तितक्यात वादळ सुरू झालं, रात्र झाली आणि तो त्या वादळात अडकला. इतकं मोठं वादळ की त्याला वाटलं आता काय आपण काठावर जाऊ शकणार नाही. मोठमोठ्या लाटा, किनारा कोणत्या दिशेला आहे काहीच माहिती नाही. मग त्यांनी एकच ठरवलं की जीवात जीव आहे तोपर्यंत आपण प्रयत्न करायचा, काय कुठंतरी निघू पण वाचवायचं. लाट आली रे आली की त्याच्यावर तो आपली नाव चढवायचा, स्वतःला वाचवायचा. एकदा तितकी मोठी लाट आली आणि त्यांनी त्याच्यावर आपली नाव चढवली त्या लाटेवर, आणि अशी उडली नाव वर वर उडली आणि खाली. जेव्हा वर गेली ती तर त्याला वरून एक रेड लाईट दिसला. काय दिसला? लाल दिवा. अरे या बाजूला आहे लाल दिवा. आता लक्ष कुठं? आता नाव जरी खाली आली, त्याने थोडक्यात पाहिले किती क्षणात दिसली त्याला ती लाल दिवा, विदिन अ मायक्रो सेकंद दिसला आणि खाली. आता दिसलं तर त्याला आनंद झाला की किनारा या बाजूला आहे, भले इकडून लाट येऊ काही करो. त्याने आता लक्ष ठेवलं की कुठे आहे, या बाजूला आहे, या बाजूला. कधी कधी मागे पण जावं त्याची लाट घेऊन जायची त्याला, पण त्याने लक्ष ठेवलं की इकडंच जायचं, इकडंच जायचं. आणि तुम्हाला सांगतो, प्रयत्न करत करत सकाळी तो तिथं पोहोचला त्या लाल दिवाकडे. किनारा त्याला मिळाला. या संसाराच्या सागरामध्ये दुःखाच्या आणि सुखाच्या लाटा येतच राहतील, पण हा जो दिवा, कृष्णाचा जन्म झाला म्हणजे काय, कृष्ण दिसला, तो इकडं नाही दिसला, इकडं नाही दिसला, कुठे दिसला? आत दिसला. तर तुम्ही काय करा, संसार करा, पण जा कुठे?
जा कुठे? आत जा. कारण दिशा आतली आहे, बाहेरची नाही, हे लक्षात ठेवा. आणि ज्याला ही दिशा कळली की देव बाहेर नाही आत आहे, मोको कहाँ ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास, बस तिकडे जायचा प्रयत्न करा. आणि हेच कृष्ण जन्म म्हणजे आपल्या हृदयात, मनरूपी हृदयामध्ये भगवंत आपल्याला दिसला, आता धरून ठेवा, याला सोडू नका, याला पकडून ठेवलं. म्हणून किती आनंद रे आनंद रे झाला सद्गुरुनाथा. खूप आनंद. ठीक आहे गुरुराया, तुम्हाला हे सगळं दाखवलं, कृष्णाचं दर्शन झालं. कोणामुळे झालं? गुरुमुळे. म्हणून तर गुरु गोविंद खडे दो काके लागू पाय, बलिहारी गुरु आपके गोविंद जो दिखलाय. म्हणून गुरुचे ते दाखवून दिलं शुकदेव महाराजांनी परीक्षिताला, कृष्ण हा कृष्ण आहे, झाला कृष्णाचा जन्म. आता याचं नाव घेतलं, नाम जपते रहो काम करतो, स्मरण करायचं. म्हणून राम लाल दिवा ठेवला, राम कृष्ण कृष्ण कृष्ण, म्हणून नाम जपते रहो काम. पण कामामध्ये जर आपण जपणं बंद केलं तर वाहून जाण्याची शक्यता आहे. पुन्हा पुन्हा गुरु येत नाही तुम्हाला ते दाखवायला. काशीत आले, पाहिलं, आता बस निश्चय करा की दररोज सकाळी 1 तास मी ध्यान करीन. आणि जे जे ऐकलं भागवतामध्ये ते ते सगळं चिंतन करून त्या कृष्णाला बघेल मी माझ्या हृदयामध्ये. म्हणून कृष्ण जन्म आणि तो साजरी करायचा असतो. कृष्ण जन्म साजरी करायचा. परत तुम्हाला सांगतो, भगवंत अजन्म आहे, अव्यय, अविनाशी आहे आणि त्याला जन्म पण आहे. मग जन्म आहे की नाही आहे? प्रतिबिंबाच्या रूपाने आहे, बिंबाच्या रूपाने तुम्ही काय पाहता त्याच्यावर अवलंबून आहे. तसा जन्म झाला काल आपण तो साजरी पण केला.
सगळ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद, सगळे गोकुळवासी, नंदबाबा, यशोदा सगळे आनंदात आहे. आणि ज्यांनी जन्म दिला वसुदेव आणि देवकी, त्यांचं काय झालं? जेव्हा तिकडे गेले वसुदेव, जसे कारागृहात गेले तर दरवाजे बंद झाले, हातात बेड्या आल्या, पायात बेड्या आल्या. आणि जसं ती टोपली खाली ठेवली, ज्याच्यात माया होती, ती लागली रडायला. म्हणून भगवंत आले तर बेड्या बंधनं तुटली, आणि माया आली तर बंधनं पुन्हा आले. म्हणून जिथं माया आहे तिथं बंधन आहे. आणि मग लागली ती रडायला. आणि माया रडायला लागली तर अहंकार रूपी कंसाला ते कळलं. त्याला वाटलं कृष्णच आला, धावत आला पळत, कारण त्याला झोप येत नव्हती, मृत्यूची इतकी भीती. आला तेव्हा देवकी म्हणते, अरे दादा, हा मुलगा नाही, ही तर मुलगी आहे, कशाला मारतो हिला? तो म्हणतो, या विष्णूचं काही सांगता येत नाही, मुलगीचा मुलगा कधी होऊन जाईल. भित्र्या माणसाला विवेक नसतो. घाबरलेला तो उचलला, त्या मुलीचे पाय गोल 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 फिरवले, मारला भिंतीवर फेकून. पण जसं मारायचा प्रयत्न केला, हातातून ती निसटली देवी. कारण माया कोणाच्या हातात लागत नाही. या मासा माया अष्टभुजा रूप धारण केलं. हे कंस मूर्खा, मला काय मारतो, तुला मारणारा तर आधीच जन्मलाय, असं सांगून देवी अदृश्य झाली. आता याला भीती वाटली, अरे बापरे, इकडं मला एंगेज केलं या आठवा आठवा म्हणून, हे तर माया होती आणि जन्माला दुसरीकडंच आला. चतुर आहे फार कृष्ण. उगीच मी माझ्या भाऊजीला आणि बहिणीला त्रास दिला. म्हणे क्षमा करा, क्षमा करा. आता कोण बहीण आपल्या भावाला क्षमा करेल बरं, जिचे 6 पुत्र ज्या भावानी फेकून मारले, कुठं भिंतीवर तिच्या समोर, कोणीच क्षमा करणार. पण देवकी आणि वसुदेव म्हणतात, तुझा काही दोष नाही त्याच्यात, हे दुःख आमच्या प्रारब्धात होतं.
जर भगवंत जर इच्छा केली असती तर आम्हाला या दुःखातून पण तो मुक्त करू शकला असता, पण ज्या अर्थी त्याने आम्हाला हे दुःख दिलं, देणारा कोण आहे? तू तर निमित्त आहे रे. दुःख देणारा कोण आहे? तोच देतो आणि तोच नेतो. तर त्याला माहिती आहे काय द्यायचं आणि काय नाही द्यायचं. म्हणून तुझ्यापेक्षा आमचा विश्वास कोणावर आहे? कृष्णावर आहे. परीक्षित म्हणतो, या देवकीला एवढा त्रास का दिला, एवढं दुःख का दिलं देवाने? तर शुकदेव म्हणतात, जो तो मनुष्य आपल्या कर्माचं फळ भोगत असतो. देवकी तिच्या कर्माच्या पापाचं फळ भोगत होती. म्हणजे देवकी तिने काय पाप केलं? एक होती दिती आणि एक होती अदिती. दितीला दैत्य झाले, तुम्ही ऐकलं मागे, पण तिला पश्चाताप झाला. आपण नवऱ्याला संध्येच्या वेळेस असं नव्हतं मागायला पाहिजे, म्हणून राग आला कश्यप ऋषीला आणि म्हणून त्यांनी शाप दिला. आता क्षमा मागितली तिने, मला क्षमा करा, मला पण आदितीसारखे चांगले पुत्र पाहिजे, देवासारखे. आणि मग तिचा पश्चाताप बघितल्यानंतर कश्यप ऋषी म्हणाले, तुला इतका छान मुलगा होईल की सगळ्या देवांपेक्षा श्रेष्ठ. तिला गर्भ राहिला. ही बातमी अदितीला कळली. अदिती म्हणते, हिचा मुलगा जर माझ्यापेक्षा श्रेष्ठ झाला, माझ्या मुलांपेक्षा, तर तोच राजा होऊन जाईल स्वर्गाचा. माझ्या मुलांना त्याची सेवा, सवतीच्या पोरीची पोराची सेवा करावी लागेल. आणि शेवटी स्त्री बुद्धी स्त्रीच आहे. एका स्त्रीला दुसरी स्त्री बिलकुल खपत नाही. असं म्हणतात 10 दाढ्या एकत्र राहू शकतात, पण 2 चोंडी एकत्र राहू शकत नाही. काही किरकिऱ्या चालू राहतात. 3-3 कसे राहतात ते आम्हाला माहित नाही. एका ठिकाणी त्यांचा स्वभाव आहे. म्हणजे आधी तिचा स्वभाव हा मत्सरी की तिला माझ्यापेक्षा श्रेष्ठ पुत्र. बोलवलं इंद्राला, तुला तुझं भविष्य चांगलं करायचं असेल तर सावध हो आताच. तुझ्या सावत्र आईच्या गर्भात तुझा शत्रू पळतोय, जा मार त्याला. आणि मग इंद्र जातो, आईशी गोडगोड बोलतो, सावत्र आईशी, दितीशी.
की मी कधीच तुला सावत्र समजलं नाही, तू माझी सख्या आईसारखी आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, तिची सेवा करायला सुरुवात केली. आणि त्या दितीचा इंद्रावर विश्वास, ती म्हणे हा सेवेला, ती गर्भवती होती, हा सेवा करायचा. सेवा करता करता एक दिवस इंद्राने संधी साधली आणि तिच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि जाऊन त्या गर्भाचे दोन तुकडे केले. कोणी? इंद्राने. जसे दोन तुकडे केले तर ते लागले रडायला आणि त्यांनी दोनच्या आणखीन दोन दोन केले, ते आणखीन रडायला लागले. असे 7 तुकडे झाले. तर सातीचे साती रडायला लागले. अरे काय करा, इंद्राला काय सुधरे ना. तर साताला पुन्हा 7-7 तुकडे केले. किती झाले? साती साती 49 तुकडे केले. तर रडायलेच. तर गेला इंद्र पळून. दिती जागी झाली आणि पाहते तर सगळं मारून टाकले आणि काय बाळांना. गेली रडत कश्यप ऋषीपाशी दिती आणि ती म्हणते, बघा तुम्ही तर म्हणत होता आदिती खूप चांगली आहे, देवांची आई, आणि आज बघा तिने काय कृत्य केलं. असुराला पण लाजवेल इतकं घाणेरडं कृत्य या इंद्राने केलं. बघा माझ्या बाळाला मारलं त्यांनी. कश्यप ऋषीला राग आला आणि गर्भ मेल्याचं दुःख जे तुला झालं ना, या अदितीमुळे झालं. मी शाप देतो की अदितीला तिच्या डोळ्यासमोर तिचे गर्भ मरताना पाहावे लागते. आणि म्हणून हे परीक्षिता, हे 6 गर्भ जे मरताना पाहावे लागले, का पाहावे लागले माहिती आहे? आधी केलेले, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्याला दोष देऊ नका. दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. ओके. मग त्यावेळेस कश्यप ऋषी म्हणतात, हे 49 49 मरणार नाही, हे सगळेचे सगळे जिवंत राहतील, देवांपेक्षा श्रेष्ठ राहतील. ते मरुदगण झालेत सगळे, 49 मरुदगण झाले.
तर असा हा इतिहास आहे. आणि देवकीला माहीत होतं आणि म्हणून देवकी कंसाला म्हणते, तुला काय मी दोष देऊ, हे तर माझं कर्माची फळं मी भोगते. तिने क्षमा करून टाकली कंसाला आणि मग त्यांना घरी सोडलं कंसाने. दरबार बोलवला, काय करावं आता, माझा शत्रू जन्माला आला. आणि मग सांगितलं कोणी की जो जन्माला आला आता या आपल्या राज्यातच कुठं आला असेल, आपण काय करू, काल जन्मलेले सगळे मुलं मारू. आणि मग सगळ्या दिशांनी असुर पाठवले बालकांना मारण्यासाठी. सगळ्या दिशांनी जाऊन ते बालक काल जन्मलेले नवीन जन्मलेले बालकांचा मारायला सुरुवात केली. आणि त्याच्यात एक होती पूतना, तिला पाठवलं कुठं, गोकुळाच्या बाजूला. आणि इकडे जसं काल आपण बघितलं नंदबाबा आणि यशोदाच्या घरी तर खूप आनंद साजरी झाला. तर काल वेळ नव्हता म्हणून आपल्याला जास्त काही साजरा करता आला नाही, पण सगळे आनंदमय वातावरण इथं आहे. थोडंसं एक भजन म्हणू आपण आणि पुढे चलू आता. म्हणा माझ्या मागे. बरसे है आनंद आज कन्हैया आए हैं.
बरसे है आनंद आज कन्हैया आए हैं.
सब नाचे गाए आज कन्हैया आए हैं.
सब नाचे गाए कन्हैया आए हैं.
36, पान नंबर 36. बरसे आनंद आज कन्हैया आए हैं.
बरसे आनंद आज कन्हैया आए हैं.
गोकुल की हर एक गलियां,
गोकुल की हर एक गलियां,
बस फूल पात और कलियां,
बस फूल पात और कलियां,
फूल पात और कलियां,
बस फूल पात और कलियां.
मंद मंद मुस्काए कन्हैया आए हैं.
सब मंद मंद मुस्काए कन्हैया आए हैं. बरसे आनंद आज कन्हैया आए हैं. बरसे आनंद आज कन्हैया आए हैं.
सब मिलके बधाई गाओ,
सब मिल के बधाई गाओ,
सब मिलके बधाई गाओ,
सब मिल के बधाई गाओ,
नौबत शहनाई बजाओ,
नौबत शहनाई बजाओ,
और मंगलाचार सुनाओ कन्हैया आए हैं.
और मंगल बरसे आनंद आज कन्हैया आए, बरसे आनंद आज कन्हैया आए.
त्रिभुवन में बजे बधाई,
त्रिभुवन में बजे बधाई,
गोकुल में धूम मचाई,
गोकुल में धूम मचाई.
गोपी बाल ग्वाल सब गाए कन्हैया आए हैं.
गोपी बाल सब गाए कन्हैया आए, आनंद आज कन्हैया आए, बरसे आनंद आज कन्हैया आए.
बरसे सब नाचे गाए आज कन्हैया आए.
सब नाचे गाए आज कन्हैया आए, बरसे आनंद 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 आज कन्हैया आए.
बोलिए गोपाल
कृष्ण भगवान की जय.
बंदच करून टाक.